हॅलो फ्रेंड्स, सो आज अचानकच ना sarasbaug आणि peshveparkची सफर करायचं ठरवलं. म्हटलं यावेळी मेट्रोनेच जावं. पिंपरी स्टेशनवरून मेट्रो पकडली आणि स्वारगेट मेट्रो स्टेशनला येऊन पोचलो. आता आपण स्वारगेट मेट्रो स्टेशनच्या बाहेर पडलो ना की आपल्याला ऑटो वगैरे करायची काहीही गरज लागत नाही. अगदी चालत चालत 10 मिनिटात आपण सारसबागेत येऊन पोचतो. इथे वातावरण खूपच सुंदर झालं होतं. आज आम्ही सारसबागेत फिरलो, तळ्यातल्या गणपतीचं दर्शन घेतलं, थोडासा विरंगुळा केला आजूबाजूला. चालत चालत सगळी सारसबाग फिरलो आणि सारसबागेत चाललं ना की दमायला होतंच, पण तरीसुद्धा नेहमी इथे येऊन ही तलावातली कमळं बघण्याचा आनंद वेगळाच असतो. यावेळी ना गुलाबी रंगांच्या कमळासोबतच ना पिवळ्या रंगाची कमळंसुद्धा इथे आलेली होती. सारसबागेत येऊन ही फुललेली कमळाची फुलं बघण्यातच खरं सुख नाही का. आता सारसबागेत चालून चालून दमल्यावरती आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यावरती ना ही अशी खेळणी असतात आणि त्याच्या बाजूलाच खाऊगल्ली आहे. खाऊगल्लीमध्ये ही मस्त अशी भेळ खाल्ली आणि मग पेशवे पार्कला गेलो. पेशवे पार्क ना अगदी सारसबागेच्या बाजूला आहे आणि पेशवे पार्कमध्ये जायचं असेल ना तर तुमच्याकडे लहान मुलं कंपल्सरी लागतात तरच तुम्हाला इथे येऊन देतात. इथे आम्ही या झुकझुक गाडीची एक राईड घेतली. काय मज्जा आली म्हणून सांगू तुम्हाला. पेशवे पार्कमध्ये सुद्धा फिरून आम्ही दमलो होतो. त्याच्यानंतर आम्ही कल्पनाला गेलो आणि तिथे भरपूर पोटभर असा नाश्ता केला. या सगळ्याचा पूर्ण व्लॉग मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जर बघितला नसेल ना तर नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.